गोकुळ शिरगाव परिसरातील महालक्ष्मी कॉलनीत चोरीची घटना घडली आहे. चोरट्यांनी बंद घराचा कडी कोयंडा उचकटून तिजोरी फोडली, त्यातील पंधरा हजार रुपयांची रोकड लंपास केली. शिवाय घरातील पाण्याचे चोवीस कॉक पळवून नेले. बुधवारी मध्यरात्री चोरीची घटना घडली आहे. त्यानंतर पोलिसांनी दोघा संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. गोकुळ शिरगावमधील छत्रपती शाहू महाराज नगर महालक्ष्मी कॉलनीत रफिक जमादार यांचा बंगला आहे. या बंगल्याच्या एका खोलीत समीर कुरणे हे भाड्यानं राहतात. बुधवारी कुरणे यांच्या घरातील सर्वजण बाहेरगावी गेले होते. मध्यरात्री चोरट्यांनी कुरणे यांच्या खोलीच्या दरवाजाचा कडी कोंडा उचकटून तिजोरी फोडून पंधरा हजार रुपये लांबवले. तसंच जाता जाता चोरट्यांनी नव्या बंगल्यातील नळांना बसवलेले चोवीस किमती कॉक काढून नेले. आज सकाळी चोरीची घटना उघडकीला आली. गोकुळ शिरगाव पोलिसांनी पंचनामा केला. त्यावेळी बंगल्यातील नळांचे कॉक काढून नेल्यानं सर्वच खोल्यात पाणी साचलं होतं. गोकुळ शिरगाव परिसरात चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. आता तर चोरट्यांनी नवे कॉकसुद्धा पळवून नेल्यानं काहीही झालं तरी चोरी करून जायचंच असं ठरवले की काय असा प्रश्न निर्माण होतोय. दरम्यान पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले.